नमस्कार सर्व स्वामी भक्तांना Shree Swami samarth. तर आज आपण गायत्री पद्म ही रांगोळी कशी काढायची हे शिकणार आहोत आणि पाहणार देखील आहोत. तर गायत्री पद्म ही अतिशय शुभ फळ देणारी रांगोळी आहे. तुम्ही कधी स्वामी केंद्रामध्ये किंवा स्वामी मठामध्ये गेला असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही रांगोळी नक्की पाहावयास मिळेल. तर ही रांगोळी अतिशय शुभ फल देणारी, निगेटिव्हिटी घालवणारी रांगोळी असल्यामुळे देवांच्या दरबारात काढली जाते. त्यामुळे आपण देखील ही रांगोळी शिकून नक्कीच आपल्या दारामध्ये काढण्यास सुरुवात करावी. चला तर मग आपण सुरू करूयात रांगोळी काढायला. सर्वप्रथम मी या ठिकाणी लक्ष्मीचे पाऊल आणि स्वस्तिक काढून घेत आहे. लक्ष्मीचे पाऊल असो किंवा स्वस्तिक असो, हे शक्यतो आपण हातानेच काढावे, कारण असं म्हणतात की आपल्या हातामध्ये लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपण देवाचं कुठलेही कार्य करत असो त्यावेळी शक्यतो हाताचाच वापर करावा. चला तर आपण सुरू करत आहोत रांगोळी काढायला. सर्वात प्रथम मी या ठिकाणी कलरची रांगोळी भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही कलर या ठिकाणी भरून घेऊ शकतात. मी या ठिकाणी 2 ते 3 कलरचा वापर करून कलरची रांगोळी भरून घेतलेली आहे. तुम्हाला जर कलर भरायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट देखील ही रांगोळी काढू शकतात आणि त्यावरती हळदी कुंकू टाकून ती रांगोळी सजवू शकतात. शक्यतो हळदी कुंकानीच रांगोळी सजवली तर अतिउत्तम असेल. गायत्री पद्म या रांगोळीने आपल्या परिसरातील दोष, निगेटिव्हिटी जाण्यासाठी मदत होते, कारण की ही रांगोळी अतिशय शुभ फल देणारी अशी रांगोळी आहे. आता या ठिकाणी कलर भरून झालेले आहेत. आता आपण पांढऱ्या रांगोळीने ठिपके देऊन घ्यायचे आहेत. सर्वप्रथम मधला ठिपका द्यायचा आहे आणि त्यानंतर आठही दिशेला 6-6 ठिपके मांडून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे आठही दिशेला 6-6 असे ठिपके मांडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतायत कशा पद्धतीने आठही दिशेला ठिपके मांडलेले आहेत. ह्याच पद्धतीने सर्व ठिपके मांडून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व ठिपके मांडून झालेले आहेत. आता पहिल्या लाईनीमधले खालचे 3 आणि दुसऱ्या लाईनीमधले वरचे 3 ह्या ठिपक्यांना सर्व रेषा जोडून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूने त्याच पद्धतीने सर्व रेषा जोडून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूने व्हिडिओत दिसत आहे त्याच पद्धतीने सर्व रेषा जोडून घ्यायच्या आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही रांगोळी काढत आहोत. तर अशा पद्धतीने आपण सर्व रेषा एका साईडने जोडून घेतलेल्या आहेत. आता ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या लाईनीमध्ये देखील सर्व रेषा जोडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय किती सोपी आणि साधी ही रांगोळी आहे. सर्व बाजूने ह्याच पद्धतीने आता सर्व रेषा जोडून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने सर्व रेषा जोडून घ्यायच्या आहेत. तर ह्या ठिकाणी आता आपली रांगोळी पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर आणि सुरेख अशी ही रांगोळी दिसत आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने काढलेली रांगोळी तुम्ही देखील तुमच्या दारामध्ये नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपली गायत्री पद्म ही रांगोळी पूर्ण झालेली आहे. गायत्री पद्म रांगोळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami samarth.